शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता चांगलाच प्रचाराचा जोर वाढलेला आहे आणि यासोबतच महा महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव अढळरावपाटील यांच्यामधलं वाकयुद्ध सुद्धा चांगलंच रंगताना दिसतंय. निवडणुकीच्या प्रचारामध्ये धोरणात्मक मुद्द्यांवरती बोललं जाईल ही अपेक्षा होती, मात्र खोटं बोल पण रेटून बोल या सवयीसोबतच पंधरा वर्षांच्या अपयशाच्या पोटदुखीमुळे वैयक्तिक टीका केली जात असल्याचं प्रत्युत्तर डॉक्टर अमोल कोल्हेंनी शिवाजीराव अढळरावपाटील यांना दिलंय. आंबेगाव तालुक्यामधल्या प्रचार दौऱ्याच्या दरम्यान कोल्हे यांनी हे उत्तर दिलंय.
लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना आपण धोरणात्मक बाबींवर चर्चा केली पाहिजे. जो निधी आलाय हा साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा जो नॅशनल हायवेचा निधी आहे, जी कामं पूर्ण झालेली आहेत, ही जर कुठलीच बघायची नसतील तर मला असं वाटतं की त्यांनी माझा कार्य अहवाल एकदा शांतपणे वाचावा, त्यांना तो निधी सगळा दिसेल. पंधरा वर्षातलं जे अपयश आहे हे या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराने पाच वर्षात हे मार्गी लावलंय, याची कदाचित पोटदुखी असेल, त्यामुळे असे आरोप केले जातात.